नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन् यांच्या जीवनाबद्दल काही माहिती या ठिकाणी मिळवणार आहोत. पाच सप्टेंबर हा दिवस डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन् यांचा शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. त्यासाठी सुद्धा आपल्याला हे भाषण उपयुक्त ठरणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक करा आणि यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन्, पाच सप्टेंबर शिक्षक दिन भाषण. पाच सप्टेंबर हा डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन् यांचा जन्मदिवस. आपल्या कर्तृत्वाने आपला समाज, आपले मानव बांधव यांची अखंड सेवा करणाऱ्या या शिक्षकाची स्मृती आम्हा सर्व भारतीयांच्या मनात राहावी म्हणून त्यांच्या जन्मदिनी पाच सप्टेंबर प्रतिवर्षी शिक्षक दिन साजरा करण्याची प्रथा भारतात रूढ झाली. दक्षिण भारतात महारास मद्रास शहरापासून चाळीस मैल अंतरावर तिरुत्थानी हे लहानसे गाव आहे. या गावात श्री वीरस्वामी अय्यर यांच्या कुळात श्री राधाकृष्णन् सर्वपल्ली यांचा जन्म झाला. तो दिवस होता पाच सप्टेंबर अठराशे अठ्ठ्याऐंशी. त्यांच्या घराची आर्थिक परिस्थितीही बेताची होती. त्यांना चार भाऊ व एक बहीण होती. त्यांचे वडील तेलुगू व संस्कृतचे जाणकार शास्त्रपंडित होते. त्यांनी राधाकृष्णन् यांना बालपणीच तेलुगू संस्कृत पाठ शिकवले. आठ वर्ष तिरुतानीला घालवल्यानंतर ते तिरुपतीला लुथरन मिशन स्कूलमध्ये पुढील शिक्षणासाठी भरती झाले. चार वर्षानंतर ते वेल्लोरच्या वहरीस कॉलेजमध्ये गेले व तेथूनच चार वर्षानंतर मॅट्रिकची परीक्षा उत्तम रीतीने उत्तीर्ण झाले. एकोणावीसशे पाच साली उच्च शिक्षणासाठी ते मद्रासला गेले. त्यांनी बी एला तत्त्वज्ञान विषय घेण्याचे ठरवले. याच तत्त्वज्ञान विषयाने त्यांना संपूर्ण भारतात कीर्ती मिळवून दिली. बी एची परीक्षा ते प्रथम श्रेणीत पास झाले. नंतर त्यांनी एम एची परीक्षा देण्याचे ठरवले. ते एम एच्या परीक्षेत एकोणावीसशे आठ साली प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झाले. त्यावेळी एम एला असताना एक प्रबंध लिहावा लागे. त्यांनी वेदातील नीतिशास्त्र हा प्रबंध लिहिला. ते एकोणावीसशे नऊमध्ये मद्रास येथील प्रेसिडेन्सी कॉलेजात प्राध्यापक झाले. विषयाचा विस्तार किती करायचा, त्यांचा संक्षेप कुठे करायचा याचे तारतम्य ते ऐतिहासिक दृष्टिकोनातून तत्त्वज्ञान विषय ते वर्गाला शिकवत. त्यांचे संपूर्ण शिक्षण इंग्लिशमधून झाले. ते इंग्रजी वातावरणातच शिकून देखील ते आपल्या रीतिरिवाजांनी हळवूनच राहिले. तलम शुभ्र धोतर, बंद गळ्याचा सदरा, डोक्यावर दक्षिणी पद्धतीचा फेटा, सोनेरी फ्रेमचा चष्मा असा त्यांचा साधा वेश होता. यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली मैसूर येथे नवीन महाराजा विद्यापीठात त्यांची प्राध्यापक म्हणून नियुक्ती झाली. भारतात राधाकृष्णन सर्वपल्ली हे आजच्या विज्ञान युगात भारतीयांसाठी समायोजित मार्गदर्शन करणारे ऋषितुल्य आचार्य होऊन गेले. ते आज आपल्यात नसले तरी त्यांचे व्यक्तिमत्व हे अक्षर स्वरूपात व्यक्त झाले आहे. त्यांनी लिहिलेले ग्रंथ आपल्या जीवनात प्रेरणा देण्यासाठी उपयुक्त आहेत. त्यांची शिकवण राष्ट्रीय धन आहे. ती आपला शैक्षणिक वारसा आहे. हा आपण दरवर्षी शिक्षण देणे जतन करून ठेवला पाहिजे. भारताच्या अशा या थोर शिक्षकास नम्र अधि अभिवादन. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जीवनाबद्दल काही माहिती या ठिकाणी मिळवलेली आहे. आपल्याला ती नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.